Mumbai च्या वरळी भागातल्या बीडीडी चाळ क्रमांक 39 आणि 40 इथल्या रहिवाशांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. गेल्या काही दिवसांपासून या इमारती शेजारी खासगी कंपनीचं बांधकाम सुरू आहे आणि त्यामुळे इथल्या मोठमोठ्या यंत्रांमुळे इमारतीला हादरे बसत असल्यानं तडे गेलेत आणि म्हणून या इमारतीतले रहिवासी जीव मुठीत घेऊन राहतात. दरम्यान याबाबत इथल्या रहिवाशांसोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
बीडीडीमधल्या रहिवाशांमध्ये प्रचंड संताप सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. याचं कारण आहे की कायमच पुनर्वसनाचा जो मुद्दा आहे, पुनर्विकासाचा जो मुद्दा आहे तो प्रलंबित असतो आणि त्याचाच त्रास इथल्या रहिवाशांना पाहायला मिळतो. माझ्या समोर ही जी इमारत तुम्ही बघताय, 39 आणि 40 या दोन इमारती ज्या आहेत बीडीडीमधल्या, त्या इमारतींना अशा पद्धतीने अगदी टेरेसपासून जमिनीपर्यंत मोठा तडा पाहायला मिळतो आणि याचं कारण आहे या परिसरात होत असणारं कन्स्ट्रक्शन. सिमेन्स कंपनी जी आहे ती अगदी या परिसराच्या बाजूला आहे आणि त्याच्यामुळे इथल्या नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. या नागरिकांशी आपण बोलणार आहोत, काय नेमका त्रास आहे, किती त्रास होतो या परिस्थितीमध्ये, जीव मुठीत घेऊन तुम्ही जगताय का?
आम्ही ह्या जसं हे बिल्डिंगमध्ये एखादा रेडिओ लागला, काही लागला, ह्या सिमेंट्समधले एवढा आवाज येतो, भरपूर आवाज येतो आणि पूर्ण बिल्डिंग ना अशी चिरल्यामुळे ना आम्हाला खूप भीती वाटते. आमची मुलं लहान सहान खेळत असते, ते करतच असते, त्यामुळे आम्हाला भीती वाटते. आणि आम्ही मतदान अजिबात करणार नाही. 40-39ला आम्ही पाठीच लावून ठेवणार आहे. जोपर्यंत आमची कामं होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान कोणाला देणार नाही. नाही मतदान.
आमच्या बिल्डिंगच्या बाजूला विहार आहे, बुद्धविहार आहे आणि त्या बुद्धविहाराची अवस्था अशी झाली आहे, त्या सिमेंटच्या आवाजाने झाली आहे ती अवस्था.
आम्हाला लय धोका आहे. आमच्या घरात लहान लहान मुलं आहेत, मुलांना लय धोका आहे, त्यासाठी धोक्यात आहे.
पाठपुरावा कशा पद्धतीने तुम्ही केला, कोणापुढे तुमच्या या समस्या तुम्ही मांडल्या आणि आता मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय लोक घेत आहे?
आम्ही ह्या कामासाठी नगरसेवक, आमदार आणि खासदार प्रत्येक व्यक्तीकडे धावलो, पण त्या कामावर काय जसं हवं तसं लक्ष तर दिलं नाही. त्यामुळं आता मी एकच मुद्दा मांडतो की आम्हाला या 3-4 बिल्डिंगला जो कोणी नेता असेल, खासदार असो, आमदार असो किंवा नगरसेवक असो, जो या 3-4 बिल्डिंगला प्रोटेक्शन देत असेल त्यांनीच फक्त या 3-4 बिल्डिंगपाशी पाय ठेवावा.
आम्ही वेळोवेळी सांगतोय, ही चीर गेलेली आहे, लहान मुलाचा जीव जाईल. ही आमदार, खासदार, नगरसेवक किंवा अधिकारी वर्ग, प्रशासन वर्ग कधी जागे होणार? जेव्हा जीव जाईल तेव्हा जागे होणार का?
व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल सह सुस्मिता भदाणे, झी मीडिया, Mumbai.